एकीकडं तिकिटासाठी चढाओढ लागली असताना गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी मी यावेळची किंवा माझ्या परिवारातली किंवा मी निवडणूक लढवणार नाही, माझं जर कामच होत नसेल जनतेचं तर काय करायचं असं म्हणत पालकमंत्र्यांवरच आरोप केले.
एक लक्षात घ्या, माझ्या माहितीनं गेवराई त्या आरोप मी काय ऐकले नाहीत, पण या सहा एकूण मतदारसंघामध्ये सर्वाधिक निधी जर कामाच्या बाबतीमध्ये कुठे गेला असेल तर जे बोटावर मोजण्यासारखे आपल्या या सहा मतदारसंघातले मतदारसंघ आहेत त्यात गेवराई एक आहे. त्यामुळं त्यांनी आत्ता सत्तेमध्ये असताना मतदारसंघासाठी निधी घ्यायचा आणि निवडणूक समोर आली की जनतेचं काम होत नाही म्हणून आपल्या पक्षावरती आरोप करायचे. आता यात काही तथ्य नाही. मुळात त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार ते महायुतीचे आमदार असताना किती प्रचार केला, विकास केला असता तर त्याच वेळेस त्यांच्या लक्षातही आलं असतं. गेवराई विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी महायुतीच्या आमच्या उमेदवारांना लीड सुद्धा मिळाली असती, पण त्यांनी सरकारमधून घेतलेला निधी हा जनतेपर्यंत पोहोचलाय का नाही हेच कुठेतरी त्यांच्या मनाला लागलं असेल. आपण जनतेपर्यंत तो निधी पोहोचूच शकलो नाही, नेमकं कुठं आहे, त्यामुळेच आता निवडणुकीतून ते माघार घेत असावेत असा माझा समज आहे.